नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्र आणि गुजरातला थेट जोडणाऱ्या एका महत्त्वाच्या प्रकल्पाबद्दल, वडोदरा ते मुंबई द्रुतगती महामार्ग, ज्याला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा महत्त्वाचा भाग म्हटलं जातं. हा प्रकल्प आता अंतिम टप्प्यात आला असून 2026 पर्यंत प्रवाशांसाठी सुरू होण्याची शक्यता आहे. या महामार्गामुळे प्रवासाचा वेळ कमी होईल, लॉजिस्टिक्स आणि व्यापाराला मोठा फायदा होईल आणि मुंबई गुजरात दरम्यानचा प्रवास अधिक आरामदायी होणार आहे. तर मित्रांनो, हा एक्सप्रेसवे म्हणजे 375 किलोमीटर लांबीचा द्रुतगती महामार्ग आहे, जो वडोदऱ्यापासून सुरुवात होऊन थेट मुंबईच्या जवळ पोहोचतो. तो संपूर्ण दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा एक भाग आहे, ज्याची एकूण लांबी तब्बल 1386 किलोमीटर आहे. हा महामार्ग दिल्ली, हरियाणा, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्र या सहा राज्यातून जातो. यामुळे उत्तर भारत आणि पश्चिम भारतातील व्यापार आणखी वेगवान आणि सोपा होणार आहे. पालघर जिल्ह्यातील कामकाज आता झपाट्याने सुरू आहे. गंजाड तलासरी सेक्शन, गंजाड मासवण सेक्शन आणि इतर भागातील बांधकाम अंतिम टप्प्यात पोहोचले आहे. या प्रत्येक भागात वेगवेगळ्या कंत्राटदार कंपन्या काम करत आहेत आणि नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाने स्पष्ट केले आहे की प्रकल्प वेळेत पूर्ण करण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न केले जात आहेत. अनेक ठिकाणी पूल, फ्लायओव्हर्स, इंटरचेंज आणि मोठ्या पुलांचं काम सुरू आहे. सरकारी आकडेवारीनुसार हा महामार्ग मार्च 2026 पर्यंत वाहतुकीसाठी खुला केला जाणार आहे. या तारखेसाठी बांधकामदार आणि विभाग खूपच कडक पद्धतीने काम करत आहेत. काही भाग आधीच पूर्ण झाले असून उर्वरित काम 2025च्या अखेरीपर्यंत पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. यामुळे 2026 पासून प्रवाशांना आणि माल वाहतुकीला हा महामार्गाचा मोठा फायदा मिळणार आहे. या महामार्गामुळे महाराष्ट्राला मिळणारे एक फायदे खूप मोठे आहेत. सध्या मुंबई वडोदरा प्रवास साधारण 6 ते 7 तास लागतो. हा एक्सप्रेसवे सुरू झाल्यानंतर तो वेळ कमी होऊन केवळ 3.5 ते 4 तासांमध्ये प्रवास करता येईल. यामुळे वाहतूक कोंडी कमी होईल, प्रवासाचा खर्च आणि वेळ दोन्ही वाचतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लॉजिस्टिक, उद्योग आणि व्यापार क्षेत्राला मोठी चालना मिळेल. विदर्भाप्रमाणेच कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रालाही अप्रत्यक्ष फायदा होईल. हा प्रकल्प पूर्ण झाल्यावर महाराष्ट्रातील महामार्गांचे जाळे आणखी मजबूत होईल. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा हा टप्पा देशातील सगळ्यात जलद द्रुतगती मार्गांपैकी एक ठरेल. मित्रांनो, अशा प्रकारे भारत जागतिक स्तरावर आधुनिक पायाभूत सुविधा नेटवर्क उभारत आहे. तर मित्रांनो, हा होता वडोदरा मुंबई एक्सप्रेसवे प्रकल्पाचा ताजा अपडेट. तुमच्या मते हा महामार्ग पूर्ण झाल्यावर महाराष्ट्राच्या विकासावर किती परिणाम होईल? कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपण 10,000 सबस्क्रायबर्सच्या अगदी जवळ आलो आहोत. जर अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका मोठ्या इन्फ्रास्ट्रक्चर अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.